नमस्कार, NDTV मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जसं आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी हुजूरपागे शाळेत, जी सगळ्यात जुनी शाळा आहे मुलींची पुण्यातली, तिकडे ईद साजरा केला होता आणि एक खळबळ उडाली होती आणि आत्तापर्यंत त्या संस्थेपैकी कोणीही बोललेलं नव्हतं आणि आज NDTV मराठीवरती ते सगळे संस्थेचे जे पदाधिकारी आहेत ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. तर नक्की त्यांची बाजू काय आहे ही जाणून घेऊयात. आपल्यासोबत हुजूरपागे शाळेचे सचिव आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. नक्की हा सगळा प्रकार तुम्ही ऐकलात, तुम्ही बघितलं, तर नक्की तुमची बाजू काय आहे, तुम्ही कुठून सुरुवात कराल?
आत्ता 28 सप्टेंबरला आमची सर्वसाधारण सभा होती. सर्वसाधारण सभा म्हणजे संस्थेच्या दृष्टीने सर्वोच्च बॉडी. त्या सर्वोच्च बॉडीला आपली भूमिका सांगून त्यांना ती मान्य आहे का नाही हे माहिती नसताना आम्ही कोणीही स्वतःचं निवेदन द्यायचं नाही असं ठरवलं आणि त्यामुळे आत्तापर्यंत आम्ही काहीही आमची बाजू सांगितली नव्हती. छोट्या छोट्या गटांना आम्ही सांगत राहिलो की काय पद्धतीने आम्ही शाळा चालवतो वगैरे. परंतु जेव्हा शनिवारी आमची ती सर्वसाधारण सभा झाली आणि त्या सर्वसाधारण सभेत आम्हाला एकमताने पाठिंबा मिळाला, तेव्हा अर्थातच आम्ही आता आज सर्व वर्तमानपत्रांना निवेदन जाहीर आमचं देणार आहोत आणि त्याआधीच तुम्ही इथं आलेला असल्यामुळे तुम्हाला आमची बाजू मांडतो आहोत. तर 140 वर्ष जुनी असलेली ही जी शाळा आहे, प्रदीर्घ परंपरा आहे या शाळेला. तुम्हाला सगळ्यांना कदाचित कल्पना असेल की आज मराठी मीडियमच्या शाळा बंद पडत चालल्या आहेत, काही वर्ग कमी होत चालले आहेत, विद्यार्थी संख्या कमी होत चालली आहे. सुदैवाने असं आहे की हुजूरपागेमध्ये एकही तुकडी बंद झालेली नाही, विद्यार्थी संख्या कमी झालेली नाही. त्याच कॅम्पसमध्ये आम्ही इंग्रजी माध्यमाचे वर्ग सुरू केलेले असून सुद्धा मराठी माध्यमावर त्याचा अजिबात परिणाम झालेला नाही. आणि हे आम्ही आमच्यासाठी म्हणून व्यवस्थित चालवलेली शाळा अशा अर्थाने घेतो आहोत, कारण जर शाळा चांगली चालली गेली नसती तर विद्यार्थी संख्या कदाचित कमी झाली असती, जी झाली नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांचा, पालकांचा आमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि नुसतं असंच नाही तर विद्यार्थी संख्या वाढल्यामुळे कात्रजला आम्हाला एका इमारतीमध्ये शाळा चालवणं शक्य राहिलेलं नाही, म्हणून आम्ही तिथूनच पुढे 3 किलोमीटरवरती मांगडेवाडी नावाच्या ठिकाणी स्वतंत्र शाळासुद्धा आत्ता रिसेंटली उभी करतो आहोत. आता अशा ठिकाणी ही जी शाळा चाललेली आहे त्याच्यात आत्ता आपण म्हणलात त्याप्रमाणे मुस्लिम धर्मासाठी आम्ही काहीतरी एक सण साजरा केला आणि त्याच्यामुळे शाळेची वर्षानुवर्षाची परंपरा ही बिघडली. तर मी तुम्हाला इथे निश्चितपणे दाखवू शकते की हे प्रगतीपथावर नावाचं 1934 साली त्यावेळेस शिक्षिका असलेल्या एक वेणूबाई पानसे या ज्या बाई होत्या यांनी संपादन केलेलं हे पुस्तक आहे. या पुस्तकातले निश्चितपणे मी काही रेफरन्सेस तुम्हाला सांगू इच्छिते. त्याच्यामध्ये क्लिअर कट असं म्हटलेलं आहे की 1885 ते 1886 या वार्षिक अहवालामधला रेफरन्स त्यांनी दिला. त्यावेळेला ख्रिश्चन मुली होत्या शाळेमध्ये, ज्यू मुली होत्या, कासार, हिंदू, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या समाजातले लोक इथे येत होते. विशेष आवर्जून इथे उल्लेख करावा लागेल तो म्हणजे ह्या शाळेमध्ये वेगवेगळ्या लोकांच्या ज्या कारकिर्दी झाल्या त्याच्यामध्ये फ्रेंच भाषा शिकवली जात होती, पण फ्रेंच भाषा अवघड होत होती आणि म्हणून फ्रेंच भाषा रद्द करून त्याऐवजी मुसलमान मुलींची पर्शियन शिकवण्याची तरतूद ही त्यावेळेला सुरू केलेली होती. आणि मला असं वाटतं त्यामुळे मुसलमान, पर्शियन भाषा हे काही या संस्थेला वावगं नाही. मुळात त्यावेळेला जी संस्था सुरू केली तीच मुळी वेगवेगळी मूल्य इथे रुजवली जावीत या अर्थाने याच पुस्तकातला आणखीन एक रेफरन्स मला इथे द्यावासा वाटतो की ज्या वेळेला शाळेमध्ये 700 मुली झालेल्या होत्या त्यातल्या 100 मुली ह्या आपल्या वसतिगृहामध्ये राहत होत्या आणि त्या 100 मुलींपैकी मुसलमान, ख्रिश्चन, ज्यू, ब्राह्मण या सर्व मुली एकत्र नांदत होत्या, एका ठिकाणी राहत होत्या, एका ठिकाणी हॉस्टेलमध्ये जेवत सुद्धा होत्या. आणि त्यामुळे हे काहीतरी आत्ता आम्ही सुरू केलेलं फॅड आहे असं निश्चित कोणी मानू नये आणि मानत असतील तर मला ते दुर्दैव.
त्याच पार्श्वभूमीवरती अजून एक प्रश्न असा की जेव्हा हिंदू महासंघाने हे सगळं आंदोलन केलं या सगळ्या प्रकरणावरती, तेव्हा त्यांनी असा पण दावा केला होता की इकडचे जे आपले जे सगळे हिंदू देवींचे फोटो आहेत ते देखील काढण्यात आलेले होते, पण आपण इकडे जसं बघू शकतो की ते तसेही आहेत. मग त्याच्यावरती तुमची बाजू काय?
हे का उठलं, कसं उठलं मला माहिती नाही. परवा मोर्चा जेव्हा हुजूरपागेच्या माजी विद्यार्थिनींचा आला त्यातल्या एका मुलीच्या बरोबर आम्ही इथे कार्यक्रम केलेला होता, म्हणून मी थेट त्या मुलीला असं विचारलं की अगं तू तर अमृत महोत्सवमध्ये कार्यक्रमाला आली होतीस तेव्हा तुला ती सरस्वती किंवा शालामाता गीत दिसलं नाही का? त्याच्यावरती किती संशयाचं वातावरण लोकांनी निर्माण केलेलं आहे. आणि मला निश्चित असं वाटतं की या माजी विद्यार्थिनी ज्या आहेत त्यांना सांगितल्यानंतर हे निश्चित समजेल. त्या विद्यार्थिनीला मी असं विचारलं की 4 महिन्यापूर्वी जर तू पाहिलं होतंस, नाही मला असं वाटलं की आता ते काढून टाकलं का काय. म्हणजे किती संशय लोकांच्या मनामध्ये निर्माण केलेला आहे हे तुम्हाला याच्यामधून निश्चितच लक्षात येईल. मला आवर्जून असं सांगावंसं वाटतं की ज्या संस्कृत श्लोकाबद्दल त्या बोलतात त्यांना इथे आवर्जून सांगायचं आहे मला की बाकीच्या सर्व शाळांमध्ये संस्कृत हे 7वी किंवा 8वी पासून शिकवलं जातं.
त्याच्यामध्ये 8वीपासून संस्कृत शिकवलं जातं, मात्र आम्ही आज 5वीपासून संस्कृत शिकवतो आणि हिंदूंचे सण साजरे केले जात नाहीत अशी एक अफवा आहे. इथे आम्ही परवा एक PPT तयार केली होती, त्याच्यामध्ये वेगवेगळे फोटो तुम्हाला दिसतील. इथे वेगवेगळ्या ठिकाणी गणपतीचे उत्सव आहेत. हे मला इथे निश्चित सांगावंसं वाटतं की हे जे दीपपूजन आहे ते मला आता वाटतं की आत्ता काळाच्या ओघात कोणाच्या घरी सुद्धा दिवे बनवले जात नसतील, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे दाखवले जात नसतील. आमच्या शाळेतल्या मुलींना हे सर्व दाखवले जातात. नुसतं एवढंच नाही तर ते दिवे इथे बनवतात त्या मुली आणि ते बनवलेले दिवे आहेत ते खायला आपण आपल्या मुलींना देतो. नुसतं देव धर्म एवढंच नाही तर आज मला खात्री आहे की कुठल्याच घरांमध्ये, मध्यमवर्गीय घरांमध्ये आज पापड्या तयार करत नसतील. साबुदाण्याच्या पापड्या आमच्या छोट्या 3 ते 6 वर्षाच्या मुली आज पापड्या तयार करतात, वाळवतात आणि मग शाळेमध्ये त्यांना त्या तळून खायला सुद्धा दिल्यात. म्हणजे लाईफ स्किल्स सुद्धा आम्ही त्यांना शिकवतो की ज्या मुली आज मोठ्या मानाने मिरवतात. मी सुद्धा हुजूरपागेची माजी विद्यार्थिनी आहे, मला निश्चितच माझ्या शाळेचा अभिमान आहे आणि अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टी शाळेमध्ये मी निश्चितच करणार नाही. अशा प्रकारची लाईफ स्किल्स आम्ही जेव्हा शिकवतो, देवाधर्माचे सगळे सण आम्ही त्यांना शिकवतो, तर त्याच्यामध्ये जिथे आपल्या संविधानाने सर्वधर्म समभाव सांगितलेला आहे तिथे आम्ही निश्चितचपणे हा सण एक आणि सण साजरा केला म्हणजे काय केलं तर फक्त त्या एक छोटी ईदगाहमधली एक छोटी गोष्ट सांगितली त्या मुलींना. तो मुलगा कसा आपल्या आजीसाठी स्वतःचे पैसे वाचवलेले जे आहेत त्याच्यातनं आजीसाठी म्हणजे
त्यातनं पण एक सामाजिक संदेश आहे.
एक्झॅक्टली त्याच्यातून हा सामाजिक संदेश आम्ही मुलींना पाठवला. त्याच्यावरती मग तुम्हाला मुस्लिम धर्माचाच का संदेश पाठवावा असं वाटतो, तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आम्ही मुद्दाम काही जाणीवपूर्वक कुठलीच गोष्ट केलेली नाही. तुम्हाला ऐकून मला माहिती नाही तुम्हाला विचारलं का, पण आमच्या व्हॉट्सॲपवरती असा एक मेसेज आलेला आहे की इथे हॉस्टेलमध्ये आमचं वसतिगृह जे 100-150 वर्षापूर्वीपासूनचं चालतं वसतिगृह आहे, त्या वसतिगृहामध्ये एक रेक्टर ही मुस्लिम आहे. आता ही रेक्टर मुस्लिम आहे हे कुठलाही पुरावा न पाहता धाडकन त्यांनी बोलून टाकलेलं आहे. मग त्याच्यावरती वाटेल ते की या मुलींचे फोन नंबर तुम्हाला तिकडे देता येतील, तर असं काहीही न करता, कुठलीही त्याच्या शहानिशा न करता बोलून टाकलेली वक्तव्य आहेत. अशी असंख्य वक्तव्य आम्हाला
नक्कीच मी आता त्याचकडे येणार होते की हे सगळं धार्मिक आणि सण साजरा करण्यावरनं झालं, असं अनेक आरोप देखील केले गेलेले आहेत हुजूरपागा या संस्थेवरती. भ्रष्टाचाराचा त्यातला एक आहे की सगळ्यात पहिला आरोप असा आहे की महापालिकांच्या नियमांचं उल्लंघन करून पार्किंगची जी जागा आहे तिकडे 800 फुटांचे दुकानं उभारल्या गेली आणि दरमहा 3000 रुपये त्याचं भाडं येतं या संस्थेला.
याच्या बाबतीत बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारला. हा आता कॉर्पोरेशनमध्ये पेंडिंग प्रश्न आहे. याच्याबाबत उद्याला निवेदनही जाहीर केलं जाईल आमच्या बाजूनी. पण इथे माझ्याकडे फाईल आहे की ती पार्किंगची जागा आहे असं म्हटलं जातं आहे, पण ही पार्किंगची जागा अजिबात नाही.
याचे पुरावे आहेत आपल्याकडे.
97 सालापासून, म्हणजे 97 म्हणजे थोडं थोडकं नाही आहे, 97 सालापासून तिथे वेगवेगळे करार केले गेलेले आहेत. तेव्हाच आता हे तुम्ही पाहू शकता, हे 11 सालचा करार आहे, 97 सालचा करार आहे. 97 साली जे आरोप करणारे जे आहेत त्या दीपक मेहता नावाचा जो संस्थेचा त्यावेळचा बांधकाम सचिव होता त्यांनीच हा कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे 97 साली. जर पार्किंग असतं तर 97 साली तिथे दुकान नसतंच, आणि जर ते दुकान नसतं तर तेव्हा करार कसा झाला असता आणि या माणसानी ते भाडं कसं दिलं असतं. इथे तुम्हाला दिसेल की इथे वेगवेगळ्या लोकांनी करार केलेले आहेत आणि आणखीन तुम्हाला संस्थेच्या फाईल्समध्ये तुम्हाला दाखवता येईल की हे जे करार केलेले आहेत 97 सालापासूनच आहे, ते तुम्हाला हवं तर नंतर सुद्धा स्वतंत्रपणे फाईल दाखवतो आम्ही तुम्हाला. आणि त्या फाईलमध्ये तुम्हाला असं दिसेल की दीपक मेहता हे त्यावेळचे बांधकाम समितीचे सचिव होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते दुकान भाड्याने दिलं आणि आज तेच स्वतः दीपक मेहता हे इथून बाहेर पडल्यानंतर, रादर इथून बाहेर काढल्यानंतर त्यांनी ही कॉर्पोरेशनमध्ये तक्रार केलेली आहे. आम्ही कॉर्पोरेशनमध्ये त्याचे पुरावे दाखवा असं पण म्हटलेलं आहे. आजपर्यंत कॉर्पोरेशननी एकही पुरावा दाखवलेला नाही. थोडक्यात आणखीन एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगायची आहे की हे दीपक मेहता जेव्हा इथून गेले त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी इथे ऐकवलं की तुम्ही काही करा, माझ्याकडे सगळी संस्थेची कागदपत्र आहे. आणि दुर्दैव असं की संस्थेच्या दप्तरी त्या इमारतीचा नकाशा नाही. कॉर्पोरेशनच्या दप्तरी आम्ही मागितला होता, कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा त्याबाबतचा नकाशा अस्तित्वात नाही ओरिजिनल. पण श्री दीपक मेहता यांच्याकडे मात्र हा कागद आहे आणि ते तो दाखवतायत आणि त्याच्या आधारावर, आणि त्यामुळे त्यांनी सांगावं की हे केव्हा पार्किंग होतं आणि जर पार्किंग होतं तर 97 साली त्यांनी त्यावेळच्या काय नाव त्याचं नाही, एक दोडेजा नावाची दुकानदार आहे, त्याला पहिल्यांदा हे दुकान त्यांनी भाड्याने दिलं होतं. त्याच्यानंतर <clears throat> त्याच दुकानाला दुसरा भाडेकरू म्हणून त्यांनी अश्विन शहा याला ते भाड्याने दिलं आणि तेव्हापर्यंत ते पार्किंग नव्हतं, कारण त्यांच्या सह्यांनीच झालेले ते सगळे करार.
म्हणजे हे सगळं पुराव्या विना पुराव्या हे सगळं बोललेलं जात आहे आणि संस्थेकडे पुरावे असतानाही हे एक नेगेटिव्ह नरेटिव्ह सेट केलेला जातोय. आपल्यासोबत अजून काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. मॅम, काही अजून भ्रष्टाचाराचे आरोप केले गेलेले आहेत. त्यातला अजून एक म्हणजे की भाडेपावती जी आहे त्याच्यातला व्यवहार हा कुठेही दाखवला जात नाही आणि तो अजूनही कागदावरती होतो, हा देखील आरोप आहे.
कसा काय आरोप असू शकेल तो? कारण भाडेपावत्या आमच्या जे जे दुकानदार आमचे भाडेकरू आहेत त्यांना भाडेपावती दिली जाते आहे आणि त्यांच्याकडनं जे मोजकं भाडं आम्हाला मिळतंय ते फक्त स्वीकारलं जातंय, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत, रजिस्टरमध्ये नोंदी आहेत.
म्हणजे अगदी त्यांनी असंही म्हणले की यामुळे कोट्यावधी रुपयांचे फेरफार होतं, मग त्याच्यावरती काय प्रतिक्रिया द्या?
कोट्यावधी रुपयांचे फेरफार, जर त्यांचं मोजकंच भाडं आम्हाला साधारणतः वर्षाचं 7 ते 8 हजार भाडं मिळतंय आणि याच्यात कोट्यावधी रुपयांचा अपव्यवहार होऊ शकतो का? मग हे धादांत खोटं आहे एवढंच मी सांगू शकते.
दुसरा असा भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी केलेला आहे की सरकारी किंमत या जागेची 4 कोटी आहे, जेव्हा की 7.5 हजार म्हणजे 7.5 कोटीलाही घेतलेली आहे, असा पण त्यांनी आरोप केलेला आहे.
कुठली ही जमीन, एकच मिनिट मी बोलते. ही जमीन ही आम्ही 55 साली घेतलेली आहे, तेव्हा त्यावेळच्या किमतीप्रमाणे आम्ही ती घेतलेली आहे. मुळात तुम्हाला आत्ता जो तुम्ही सांगितलेला आरोप आहे की असा असा आरोप केला जातो तुमच्यावरती की तुम्ही कोट्यावधीचे भाडेकरू जे आहेत, तर ते भाडेकरूंच्या संदर्भात आहे. यातला संपूर्ण ह्या चारी बाजूच्या जी दुकानं आहेत ती संस्थेच्या मालकीची आहेत. त्यातलं आधी आम्ही इथे आलो 11 साली, 13 साली आम्ही आलो. 13 सालाच्या आधी सर्व व्यवहार जवळपास 2002 पासूनचे सर्व व्यवहार हे दीपक मेहता हे संस्थेचे बांधकाम समितीचे सचिव होते, त्यांच्या सहीनी होत होते. आणि तेव्हाचं जे काही भाडं आहे, आत्ता जी काही सरकारची पॉलिसी आहे, सरकारचे नियम आहेत, त्या नियमानुसार जुनी भाडी वाढवून मागता येत नाहीत. पण आत्ता सांगायला अभिमान असा वाटतो की आम्ही संस्थेत आल्यानंतर ज्या एका दुकानाचा व्यवहार केला जो चॅरिटी कमिशनरच्या थ्रू केलेला आहे, तो व्यवहार हा अत्यंत परफेक्ट झालेला आहे आणि त्याचं आम्हाला अतिशय व्यवस्थित समाधानकारक भाडं मिळतं आहे. अगदी साधा विचार करा की हा दीपक मेहता, दीपक रतिलाल मेहता हे जे आहेत यांना 13 साली कंटिन्युएशन मिळालं नाही. तो एक डिटेल स्वतंत्र मुद्दा आहे, पण त्यांना कंटिन्युएशन मिळालं नाही आणि 13 सालापासून आज 24 सालापर्यंत ते पुन्हा पुन्हा संस्थेवरती वेगवेगळे आरोप करत आहेत, संस्थेला वेगवेगळ्या केसेसमध्ये अडकवत आहेत. याचं कारण हे त्यांनीच सांगावं की आत्ता इतके दिवस ते संस्थेच्या मागे का लागलेले आहेत, संस्थेत येण्याचा का प्रयत्न करत आहेत. जर तुम्ही इथे काहीही करू शकलेला नाहीत आत्तापर्यंत, तर तुम्हाला परत इथे संस्थेत येण्याचं कारण काय आहे?
आणखीन एक तुमच्या क्लिपमध्ये मला कोणीतरी विचारलं की असं असं त्या क्लिपमध्ये बोललं गेलेलं आहे की इथून तुम्ही 2 सभासदांना काढून टाकलं जीबीमधनं, कारण म्हणे ते इथे जास्त प्रश्न विचारतात म्हणून. तर संस्थेच्या विरुद्धात कारवाई करणारे जे दीपक मेहता आहेत त्यांचं वकालतनामा, वकीलपत्र हे ज्या 2 वकिलांनी घेतलं त्यांना रीतसर आमच्या संस्थेच्या घटनेनुसार 21वं कलम जे आहे त्या कलमानुसार रीतसर कारवाई करून त्यांना बोलायची संधी देऊन त्यांना 2 शोकॉज नोटिसा देऊन त्यांची आलेली उत्तरं इथे सगळे पुरावे आहेत आपल्याकडे.
त्याचे पुरावे आपल्याकडे आहेत.
आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचं वकीलपत्र घेतलं. जर संस्थेच्या विरोधात कारवाई करणारा जो माणूस आहे त्याच्या विरोधात जर तुम्ही वकीलपत्र घेत असाल तर तुम्ही त्या दीपक मेहता यांचं वकीलपत्र जर तुम्ही घेत असाल तर तुमची इंटेन्शन्स कळतात, ती तुम्ही आम्हाला इथे क्लिअर करावीत. त्याच्यासाठी त्यांना इथे बोलावलेलं होतं सभेमध्ये, पण ते हजरही राहिले नाहीत आणि त्यांनी इथे प्रत्यक्षात स्पष्टीकरण दिलं नाही आणि त्यामुळे त्यांचा जीबीमध्ये एकमतानी ठराव झाला. तसंच दीपक मेहता यांना सुद्धा 2 शोकॉज नोटिसा पाठवल्या होत्या, त्यांची उत्तरं समाधानकारक नाहीत असं त्यांना कळवलं. तुम्ही जीबीमध्ये येऊन रीतसर तुमची बाजू मांडा असंही कळवलं आणि ते कळवून सुद्धा त्यांना इथे आपली बाजू मांडता आली नाही. ते इथे सभागृहामध्ये हजर असताना त्यांच्या सकट सगळ्यांच्या एकमतानी त्यांना या सर्वसाधारण सभेमधून बाहेर काढलं किंवा रद्द झालं त्यांचं सभासदत्व. आणि त्यामुळे कोणीही आम्हाला असं दाखवावं की ही तुमची कृती ही इल्लीगल कृती आहे आणि त्यामुळे कोणतीही कृती ही आम्ही भ्रष्टाचारी आहोत, आम्ही इल्लीगल काहीतरी करतो आहोत असं अजिबात नाही. ह्या एक मुद्दा लोकांना मिळालेला आहे आणि त्या मुद्द्याच्या आधारे त्यांचं हे सगळं बाहेर.
मॅम, मला तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. खरं तर हे सगळ्यात मोठी धक्कादायक बाब होती जेव्हा हे सगळं समोर आलं, पण सगळ्यात मोठा आरोप म्हणजे की हुजूरपागा शाळेतले जे शिक्षक आहेत त्याची पारदर्शकता नाहीये असा देखील आरोप केला गेलेला आहे.
शिक्षकांची पारदर्शकता याचा अर्थ तसा स्पष्ट होत नाही, पण मी असं समजते एक बाजू असू शकेल की शिक्षकांची भरती करतानाची असं कुठेही होत नाही. याबद्दल आपण कोणत्याही शिक्षकाला विचारू शकता. इथे त्यांच्या गुणवत्तेवर आधारितच त्यांचं सिलेक्शन होतं. पहिल्यांदा कागदोपत्री गुणवत्ता, मग त्यांच्या मुलाखती, त्यानंतर त्यांचे लेसन्स बघणं आणि त्यानंतर काही दिवस त्यांचं वर्गातल्या मुलींशी असणारं रिलेशन इन the sense त्यांचा परफॉर्मन्स वर्गातला, हे सगळं बघून मगच त्यांची नेमणूक होते. संस्थेच्या नियमानुसार त्यांना सुरुवातीच्या त्यांच्या प्रोबेशन पिरियडमध्ये किती पेमेंट द्यायचं त्याचेही ठराव असतात, त्याप्रमाणे त्यांना पेमेंट दिलं जातं. हे सगळे संस्थेच्या नियामक मंडळात किंवा संस्थेच्या कायद्याप्रमाणे, घटनेप्रमाणे होणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कोणीही यासाठी कुठल्याही कर्मचाऱ्याकडून कधीही पैसे घेतलेले नाही.
आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे संचालक मंडळ हे चॅरिटी कमिशननी बेकायदेशीर आहे आणि ते बदलावं असं सुद्धा त्यांचा आरोप आहे, पण ते अजूनही त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेतलेली नाहीये. तर त्याच्यावरती नेमकं काय आहे, असं कुठला आदेश आलेला आहे चॅरिटी कमिशनकडनं?
संचालक मंडळ हे संचालक मंडळावर जर काही गुन्हा शाबित झाला तरच बेकायदेशीर होऊ शकतं, अदरवाईज नाही. आता संस्थेच्या संदर्भामध्ये प्रत्येक वेळेला कोणीतरी निवृत्त होतं, कोणीतरी राजीनामा देतं, कोणी वयानुसार निवृत्त होतं, त्यामुळे काही जागा रिकामे होतात, नवीन सभासद येतात. त्याच्या वेळचे जे चेंज रिपोर्ट्स, बदल अर्ज हे नियमानुसार ते मीटिंगमध्ये मंजूर होऊन, जनरल बॉडीमध्ये मंजूर होऊन त्यानुसार नियमानुसार चॅरिटी कमिशनरला सबमिट केले जातात. कायदा असा आहे चॅरिटीचा की बदल घडतो त्यावेळा तो व्हॅलिड असतो, त्या दिवसापासून तो व्हॅलिड असतो. काम केलेल्या त्या सभासदांनी केलेलं काम हे वैध असतं, कायदेशीर असतं. तो रिपोर्ट मंजूर होणं हे चॅरिटी कमिशनरच्या हातात आहे, ते संस्थेच्या हातात नसतं. आणि त्यामुळे संस्थेने या सगळ्याचे चेंज रिपोर्ट्स हे वेळोवेळी दिलेले आहेत. कोणाचीही इथं नेमणूक अवैधरित्या, बेकायदेशीररित्या केलेली नाही. त्यामुळे संचालक मंडळ हे बेकायदेशीर आहे याला कसलाही कायदेशीर पुरावा नाही, बेस नाही. आणि त्याच्या मागची अशा पद्धतीचं विधान करणाऱ्यांची जी काही मनोवृत्ती आहे किंवा इच्छा आहे ती वेगळ्या प्रकारे स्पष्ट होते असं म्हणण्यामुळं म्हणजे लोकांच्या गैरसमज.
नक्कीच. एक शेवटचे दोन महत्त्वाचे प्रश्न मॅम मी तुमच्याकडे येते. दोन प्रश्न आहेत मला की ईद सोडून अजून तुम्ही कुठले सण साजरा केलेले आहेत या शाळेमध्ये?
ईद सोडून असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की नक्की काय इथे झालेलं आहे. पारंपरिकरित्या इथे सर्व सण साजरे केले जातात. इथे मुलींना म्हणजे विद्यार्थिनींना सर्व धर्मांची माहिती होण्यासाठी जे सणांच्या स्वरूपामध्ये आपण जे त्यांना दाखवतो किंवा त्या स्वतःहून काही तयार करतात किंवा त्यांची स्पीचेस देतात किंवा त्याच्यावरती त्यांना काही नाट्यछटा बनवलेल्या असतात त्या त्या सर्व मुलींसमोर सादर करतात. त्यामुळे गणेशोत्सव असेल, मगाशी जे सर्व फोटोंचं कव्हरेज आपण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व MG सोसायटीच्या सर्व विभागांमध्ये जिथे हजारो जेव्हा मुली शिक्षण घेत आहेत तेव्हा त्यांच्या माहितीसाठी त्यांना सर्वांची ओळख व्हावी म्हणून भोंडला की जे पारंपरिक आपल्या गोष्टी आहेत इतर सणांच्या बरोबरीने. आणि गणेशोत्सव मगाशी मी जसं म्हणलं दहीहंडी, नंतर त्याचा जो दही काला असतो तो दिला जातो. त्याच्यानंतर ख्रिसमस इथे साजरा केला जातो. इथे गणेशोत्सवाच्या बरोबरीने नागपंचमी आणि त्याच्यामध्ये मेहंदी काढणं जे आपलं अतिशय पारंपरिक कला आहे त्याच्यातली आणि ती पुढच्या पिढ्यांना त्याच्यातनं माहिती व्हावी याच्यासाठी ती साजरी केली जाते. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे योगा डे आपण साजरा करतो आणि ज्याच्यातनं वेगवेगळे तुमचे शारीरिक क्षमता आणि सर्व मानसिक क्षमता वाढवण्यासाठी या सणांच्या बरोबरीने ज्याची आवश्यकता आहे तेही आपण इथे सगळे साजरे करतो. सर्व सण.
पुढचा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की हे सगळं जे प्रकरण घडलं त्याच्यानंतर तुम्ही आत्ता ही बाजू मांडताय, तर ती काय एक संस्थेच्या ह्यानी मांडताय आणि एक सर्व आपल्याकडे खरं तर असं म्हणलं जातं सर्व धर्म समभाव आपण मानतो, पण मग हे एक सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला जातो.
मला असं वाटतं मगाशी आमच्या सचिवांनी याचं खूप विस्तृत उत्तर दिलेलं आहे खरं तर, पण सामाजिक तेढ निर्माण करण्याची जी गोष्ट आहे ती आमच्याकडनं कुठलीच आम्ही करत नाही आहोत आणि त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून आज आपण इथे हे सगळं
म्हणजे तेच माझं म्हणणं होतं की जे प्रयत्न केलेले जातात बाहेरच्यांकडनं, हा एक सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
आणि तो प्रयत्न करू नये असं मला वाटतं, कारण मुलींच्या शिक्षणासाठी आम्ही इथे काम करतो आहोत आणि याचे विपरीत परिणाम या तेढीचे त्या मुलींच्या भविष्यावरती होऊ नयेत अशी आमची सगळ्यांची मनापासून इच्छा आहे आणि म्हणून आम्ही याच्याबद्दल हे सगळं निवेदन आणि सगळं प्रेससाठी देतो आहोत. मला वाटतं रेखाताई अजून म्हणजे आमच्या सचिव अजून
मला एक असा प्रश्न आहे की
एक मुद्दा मला असा आवर्जून सांगायचा आहे की हे जे सामाजिक तेढ म्हणता आहात त्याच्यामध्ये काय सांगतो, आमच्याकडे मुस्लिम मुली आहेत, ख्रिश्चन मुली आहेत. गणेशोत्सव जेव्हा आपण करतो तेव्हा अथर्वशीर्षाचं पठण करणं, गणेश स्तोत्र म्हणणं हे मुस्लिम मुली किंवा ख्रिश्चन मुली सुद्धा करतात. तर आम्ही त्यांना आपल्यातलं मानतो, त्या आपल्या मुलींना आपल्यातलं मानतात. म्हणजे आम्ही कमीत कमी तेढ निर्माण व्हावी. किंवा उदाहरणार्थ आमच्याकडे श्रावणामध्ये पालकांसाठीचं हळदी कुंकू असतं की जेव्हा मुस्लिम पालक सुद्धा आपल्याकडे येतात, त्या आपल्याकडून आपल्या पद्धतीने कुंकू लावून घेतात.
मी आता त्याच प्रश्नाकडे येणार होते खरं तर, की असं कुठेतरी त्यांचा हाही आरोप आहे की काही पालकांनी मुलींना शाळेत येण्यापासून थांबवलेलं आहे, हे कितपत सत्य?
आमच्यापर्यंत तरी काही ही बातमी आलेली नाही, पण म्हणजे तुम्हीच आत्ता ओळखा की जर बाहेरच्या शाळा मराठी माध्यमाच्या बंद पडतायत, आमच्या अगदी शेजारच्या शाळा सुद्धा, आणि जर आमची चालू राहिलेली आहे अजूनही एकही तुकडी कमी झालेली नाही, विद्यार्थी संख्या कमी झालेली नाही आणि ही त्याच जोमानी चालू आहे, याचा अर्थ पालकांचा सुद्धा आम्हाला सपोर्ट आहे. याच्या बाबतीत मला आणखीन एक ॲड करावंसं वाटतंय, ते म्हणजे आज कौटुंबिक समस्या ज्या आहेत त्या कौटुंबिक समस्यांचं लक्षात घेऊन आम्ही पालकांसाठीचं सुद्धा काउन्सिलिंग करतो की जिथे पालक एकमेकांशी त्यांचे एकमेकांशी घटस्फोटाचे संबंध आहेत, ते सुद्धा आम्ही सेटल करण्यासाठी काउन्सिलरची नेमणूक केलेली आहे. मला असं वाटतं आम्ही सर्व पातळ्यांवर शिक्षक असतील, विद्यार्थिनी असतील, पालक असतील, सर्वांना जपण्याचा आणि सर्वांना आपल्याबरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. हे बहुधा कदाचित आम्हाला असं वाटतं की मग ज्या शाळा बंद पडतायत त्यांचं हे काहीतरी असेल याच्या मागे, किंवा समाजातला एक गट आता हिंदुत्व हा जर मोठा झाला आहे म्हणून, म्हणजे मला माहिती नाही हिंदू महासभा आज जी होती, महासंघ, सॉरी सभा नाही संघ, हिंदू महासंघ जो आज आमच्या विरुद्ध उठलेला आहे तो कशामुळे उठलाय हे आम्हाला ॲब्सोल्युटली कळत नाही. आजपर्यंत तरी म्हणजे ही घटना घडल्यानंतर आजपर्यंत आमच्याकडे एकही शाळा सोडण्याचा अर्ज आलेला नाही.
नक्कीच आपण जसं बघितलं की जी शाळा सर्वधर्म समभाव ह्याचं शिक्षण देते, मुलींना एकत्रित आणते, त्याच्यावरती एक सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का, हा प्रश्न देखील उद्भवतो. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.